वरती नाही बसायचं तसं बाळ. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी चाललेले आहे आज भांड्याच्या दुकानात. त्या दिवशी ढोशाचा तवा आणला आणि तो खराब निघाला आहे, तो चेंज करायला चाललेली आहे. आणि श्लोक बोलला, मम्मी काल तू मार्केटमध्ये गेली आणि तू पाणीपुरी खाऊन आली, मला पाणीपुरी नाही खायला दिली. तर त्याला ट्युशनला सोडणार आणि त्याला पाणीपुरी चारणार, मग तो ट्युशनला जाईल. तर चला, बाहेर वातावरण एवढं छान झालेलं आहे, पण पाऊस नाही पडला तर बरं होईल मला घरी येऊपर्यंत. पाहू शकता किती छान झालेलं आहे वातावरण.
हे चेंज करू, हे तवा चेंज करू.
तर मार्केटमध्ये आलेलो आहेत, पाहू शकता सुंदर सुंदर साड्या वगैरे. भांड्याच्या दुकानात आपण आलेलो आहेत. भांड्याच्या दुकानात येऊन बसलेली आहे. देखो देखो, ये पागल लड़का छुपने बैठे एक जगह. भैरवनाथ फर्निचरमध्ये आले होते मी, तर माझं डोसेचं तर डोसे नव्हते बनत, तर दादांनी मला बर्तन चेंज करून दिलेले आहे, त्याच्या जागी हे नवीन दिलेले आहे थोडे पैसे देऊन. काही काही जण नाही देत, पण यांनी दिलेले आहे, त्यांचे खूप खूप आभार आहे. हाय. काल इथून टी शर्ट घेऊन गेले होते, तर घरी गेला मला कलर नाही आवडला, चेंज करायला आलेले, चेंज करून देतात ते. वरती नाही बसायचं तसं बाळ. सगळ्या प्रकारचे कपडे भेटतात यांच्या इथे, पाहू शकता खूप माल भरलेला आहे यांनी. आता नवीन पण आणणार आहेत रक्षाबंधनला. आज बाळाला पाणीपुरी. मार्केटमध्ये खूप सारी भाजी लागलेली आहे, पण मी काल भाजी घेऊन गेलेली आहे, तर आज काय भाजी नाही घ्यायची. 20 रुपयाच्या सेलसाठी पाहू शकता किती गर्दी लागलेली आहे. तर आता मार्केटमधलं काम झालेलं आहे. पाऊस पण थोडासा आला, लगेच गेला. मुलाला ट्युशनला सोडले, आता चाललेली घरी. मित्रांनो, डोशाचा तवा मी रिटर्न केला, त्यामध्ये ना डोसेच होत नव्हते, तर ठेवून तरी काय करणार. तर मला वाटलं आधी पहिल्यांदा की घेतील की नाही, पण घेऊन गेले आणि त्यांना बोललं घ्या भाऊ, तर ते बोलले आधी नाही राहू द्या वगैरे भरपूर काय. तर मी बोललं दुसरं त्याच्या बदली मला काहीतरी भांडं द्या, तर ते नाही बोलले. नंतर बोलले घेऊन जा, थोडेसे वरती पैसे द्या. मग थोडेसे वरती पैसे दिले. मस्त असं एक मजबूत मी कढई घेऊन आलेली आहे. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला बदली एक दिली, नाही तर माझ्या घरात पण तो तसाच तवा पडून राहिला असता. तर ठीक आहे, त्यांचे धन्यवाद. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय.